धुळ्याच्या देवपूर भागात तरसाचं दर्शन, सीसीटीव्हीत कैद झाली थरारक दृश्य, नागरिकांमध्ये भीती. सिकलसेल जनजागृतीसाठी मंत्री जयकुमार रावल व जिल्ह्यातील आमदार खासदारांचं आवाहन. धुळ्यात जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर एकोणतीस ते एकतीस जानेवारी दरम्यान महाराष्ट्र kesari निवड चाचणी. आणि आनंदखेडे येथे महात्मा गांधी पुण्यतिथी दिनी अभिवादन, उपमुख्यमंत्री अजित पवार कैलासवासी माळींना श्रद्धांजली. धुळे शहराचा अत्यंत गजबजलेला भाग समजल्या जाणाऱ्या देवपूरमधील ओमनगर आणि आकाशवाणी परिसरात पहाटे एका तरसाचं दर्शन झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. एका बंगल्याच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात या हिंस्र प्राण्याच्या हालचाली कैद झाल्या असून हा व्हिडिओ समोर आल्यानंतर स्थानिक रहिवाशांची झोप उडाली. भरवस्तीत अशा प्रकारे वन्य प्राण्याने शिरकाव केल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या घटनेची प्रशासनाने तातडीने दखल घेतली असून विशेषतः पहाटे फिरायला जाणाऱ्या नागरिकांनी आणि पालकांनी लहान मुलांच्या सुरक्षिततेबाबत कमालीची सतर्कता बाळगावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. दरम्यान केवळ सतर्कतेचा इशारा देऊन न थांबता वन विभागाने या प्रकरणी ठोस पावले उचलावीत अशी आग्रही मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या हिंस्र प्राण्यामुळे परिसरात कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी वनविभागाने तातडीने शोध मोहीम राबवून तरसाला जेरबंद करावं अशी विनंती स्थानिक रहिवाशांनी केली आहे. परिसरात भीतीचं सावट असल्याने प्रशासनाने तातडीनं गस्त वाढवावी आणि वन्य प्राण्याचा बंदोबस्त करून नागरिकांना दिलासा द्यावा असा सूर आता उमटत आहे. या संदर्भात नगरसेवक ललित माळी यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
प्रभाग क्रमांक एकचे सर्व नगरसेवक या ठिकाणी आमदार महोदयांना आम्ही निवेदन द्यायला आलो आहोत की मागे सुद्धा लकडबग्ग्याचा त्रास प्रभाग क्रमांक एक मध्ये होता आणि आता सुद्धा ही तरस ओमनगर भागामध्ये निघलेली आहे. या तरसला पकडण्यासाठी फॉरेस्ट विभागाने त्वरित कारवाई करावी आणि आम्ही दोन दिवसापासून या ठिकाणी संपर्क साधत असताना सुद्धा या ठिकाणी फॉरेस्टची टीम त्या ठिकाणी कमी पडते. शिंदखेडा रेंजमध्ये शिंदखेडा रेंज भागामध्ये येणारा हा भाग असून या ठिकाणी कांबळे साहेब रेंज ऑफिसरांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे, तसेच आम आपले डी एफ ओनाही पत्र लिहिलेलं आहे, तरी सुद्धा या ठिकाणी कोणती कारवाई होत नाही आहे. हे निवेदन घेऊन आम्ही आता आमदार साहेबांना भेटायला या ठिकाणी सर्व नगरसेवक प्रभाग क्रमांक एकचे आलेलो आहोत.
याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार प्रकाश आबिटकर, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात अरुणोदय सिकलसेल अनेमिया विशेष अभियान राबविण्यात येत आहे. धुळे जिल्ह्यात सिकलसेल ॲनेमिया आजाराविरोधात प्रभावी लढा उभारण्यासाठी अरुणोदय सिकलसेल विशेष अभियान दिनांक पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत राबविण्यात येत आहे. या अभियानाच्या अनुषंगाने जयकुमार रावल, पालकमंत्री धुळे तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी नागरिकांना आवाहन केलं, सिकलसेल तपासणी करून घेण्याचं महत्त्व पटवून दिलं. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी आपल्या आवाहनात सांगितलं की सिकलसेल ॲनिमिया हा अनुवंशिक आजार असून योग्य वेळी तपासणी, जनजागृती व उपचार केल्यास पुढील पिढीला या आजारापासून सुरक्षित ठेवता येऊ शकतं. लग्नापूर्वी सिकलसेल तपासणी करणे, गर्भावस्थेत आवश्यक चाचण्या करणे अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं. धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, साक्रीचे आमदार मंजुळा गावित, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा यांनीही या संदर्भात आवाहन केलं आहे. या विशेष अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील तपासणी बाकी असलेल्या नागरिकांची सिकलसेल तपासणी करण्यात येणार असून वाहक व रुग्णांना योग्य उपचार व समुपदेशन केलं जाणार आहे. नागरिकांनी आपल्या नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र व आरोग्य शिबिरांमध्ये जाऊन तपासणी करून घ्यावी असं आवाहन करण्यात आले. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत हे अभियान राबविण्यात येत असून सिकलसेल मुक्त जिल्हा घडविण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
नमस्कार. महाराष्ट्र सरकारचे लोकप्रिय मुख्यमंत्री, दोघेही उपमुख्यमंत्री आणि आमचे मित्र आरोग्यमंत्री यांच्या माध्यमातून अरुणोदय सिकल सेल ॲनिमिया विशेष मोहीम अशी एक महत्त्वाची मोहीम महाराष्ट्रभरमध्ये राबवण्यात आलेली आहे. पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी अशा कालावधीमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहीमच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की सिकल सेल हा एक अनुवंशिक रक्ताचा आजार आहे. हा आजार संसर्गजन्य नसून तो केवळ आई वडिलांकडून मुलांकडे जातो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये, विशेषतः धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि आदिवासी क्षेत्र किंवा इतर क्षेत्रामध्ये त्याचं मोठ्या प्रमाणात आहे. ज्या ज्या ठिकाणी आहे, झिरो ते चाळीस वर्ष वयोगटातील जे नागरिक आहेत त्यांचं आशा वर्कर असतील, इतर साऱ्या यंत्रणेमार्फत तपासणी होणार, आयडेंटिफाय होणार आणि त्याच्या उपाययोजना हा आपल्याला सगळ्यांना ते देणार आहेत. मी आरोग्य विभागाचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की सिकल सेल मुक्त महाराष्ट्र बनवण्याचा त्यांचा हा जो संकल्प आहे त्या संकल्पाला पाठिंबा देतो.
आणि आपल्या अभियानमध्ये धुळे जिल्हा हा महत्त्वाची भूमिका निभवेल. इथले सारे कार्यकर्ते, लोक, समाजसेवक हे या अभियानाच्या बरोबर राहतील. पुन्हा एकदा अरुणोदय सिकल सेल ॲनिमिया विशेष मोहीम या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती व आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्यामध्ये पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पास पर्यंत सिकल सेल तपासणीचं अभियान महाराष्ट्र शासनाने काढलेलं आहे. तर या अभियानामध्ये आपल्या शिरपूर तालुक्यातील सगळ्या गावातील लोकांनी जास्तीत जास्त तपासणी करून घ्यायची आहे. झिरो ते चाळीस वयोगटाच्या लोकांनी याची तपासणी करायची आहे. सिकल सेल तपासणी आहे आणि ऋण जर आढळलं तर त्याला शासन वेळोवेळी उपचारासाठी औषधी देणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने अभियान राबवलेलं आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी भाग घेऊन आपल्या आपल्या गावामध्ये झिरो ते चाळीस वयोगटाचे लो लोकांची तपासणी करून आपण औषध उपचार केलं गेलं पाहिजे. याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचे आरोग्य मंत्रालय आणि आपल्या शिरपूर तालुक्याचे अस्तित्व फाउंडेशन हे आपल्या तालुक्यामध्ये काम करत आहे. तर आपण सगळे शिरपूरवासियांनी याच्यामध्ये घा भाग घेऊन सगळे गावातील सरपंच असतील, आपल्या आपल्या गावामध्ये हे अभियान राबवून पंधरा ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तपासणी करायची आहे आणि भविष्यामध्ये त्यांना औषध उपचार शासन करणार आहे.
नमस्कार. धुळे जिल्ह्यात पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत अरुणोदय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन मोहीम प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. सिकलसेल ॲनिमिया हा एक अनुवांशिक रक्तविकार असून आईवडिलांकडून अपत्यामध्ये संक्रमित होतो. विशेषतः आदिवासी व दुर्गम भागांमध्ये या आजाराचे प्रमाण अधिक आढळते. वेळेवर तपासणी, योग्य उपचार व जनजागृतीद्वारे या आजाराचे दुष्परिणाम निश्चितपणे टाळता येऊ शकतात. आपल्या जवळच्या शासकीय रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र येथे जाऊन आपली सिकलसेल तपासणी आजच करून घ्या आणि सिकलसेल मुक्त भारताच्या मोहिमेमध्ये सामील व्हा.
नमस्कार.
मी साक्री विधानसभा आमदार मंजुळा तुळशीराम गावित, महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग यांनी आपल्या धुळे जिल्ह्यात पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत अरुणोदय सिकल सेल ॲनेमिया निर्मूलन मोहीम हे राबवण्याचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. सिकल सेल ॲनेमिया हा एक अनुवंशिक रक्तविकार असून आईवडिलांकडून अपत्यामध्ये संक्रमित होतो. वेळेवर तपासणी केली आणि योग्य उपचार व जनजागृतीद्वारे या आजाराचे दुष्परिणाम निश्चितपणे टाळता येऊ शकतात. आपल्या या आरोग्याच्या या मोहिमेत वयोगट झिरो ते चाळीस या वयोगटातील ज्यांची तपासणी बाकी असेल त्यांची तपासणी प्रत्येक घरोघरी जाऊन आपले हे आरोग्य विभागाचे त्यांचे कर्मचारी, आशा सेविका असतील, त्यांचे आरोग्याचे सर्वच विभागीय कर्मचारी, डॉक्टर्स असतील आणि त्यांच्यासोबत असलेली संपूर्ण टीम हे प्रत्येक गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन हे सर्व रुग्णांची तपासणी ते करणार आहेत. म्हणून मी आपल्या गावातील प्रत्येक गावात आणि ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायती असतील ते ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील यांना आणि सर्व नागरिकांना नम्र विनंती करते की आपण या मोहिमेत सहभाग घेऊन आपली आरोग्याची तपासणी आपण सर्वांनी करून घ्यावी अशी मी नम्र विनंती करते. आणि हा जो आजार आहे सिकल सेल ॲनेमिया, हे विशेषतः आपल्या ग्रामीण भागांमध्ये आदिवासी विभागात हा जास्त याचा प्रमाण आपल्याला आढळून येतोय. म्हणून आपण सर्वांनी काळजीपूर्वक या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना, डॉक्टर्स आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपण सहकार्य करावं आणि आपण या मोहिमेत सहभाग होऊन सहभागी होऊन आपली आरोग्याची तपासणी आपण करून घ्यावी, जेणेकरून त्याच्यात समजा पॉझिटिव्ह जर रिपोर्ट आपला आला तर त्याच ठिकाणी तुम्हाला त्याचं मोफत पुढील उपचार, औषध, गोळ्या हे शासनाच्या मार्फत आपल्याला दिले जातील असं आपल्याला या आरोग्य विभागाच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येत आहे. जेणेकरून आपलं भावी आयुष्य आणि भावी पुढील पिढी ही आपल्याला निरोगी होण्यास मदत होईल.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
धुळे शहरात महाराष्ट्र kesari दोन हजार सव्वीस कुस्ती स्पर्धेच्या निवड चाचणीचं आयोजन करण्यात आलं आहे. धुळे तालुका स तालुका तालीम संघाच्या वतीनं ही निवड चाचणी जवाहरलाल नेहरू स्टेडियम धुळे येथे दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पार पडत आहे. या निवड चाचणीतून निवड झालेल्या मल्लांची पुढील टप्प्यात विभागीय पातळीवरील महाराष्ट्र kesari कुस्ती स्पर्धेसाठी निवड करण्यात येणार आहे, अशी माहिती धुळे तालुका तालीम संघाचे अध्यक्ष रवींद्र आघाव यांनी दिली. या निवड चाचणीमुळे जिल्ह्यातील कुस्तीपटूंना आपलं कौशल्य सिद्ध करण्याची मोठी संधी मिळणार असून कुस्तीप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
तालीम संघाची कुस्ती चाचणी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा धुळे तालुका तालीम संघाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र आप्पा आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व टीम धुळे जिल्हा संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी या कुस्तीचा प्रारंभ होत आहे. या स्पर्धा तीन दिवस चालणार आहे सतत. तरी कुस्तीगिरांनी या ठिकाणी लाभ घ्यावा आणि येणाऱ्या कुस्तीगिरांना, येणाऱ्या युवकांना एक चांगलं व्यासपीठ धुळे शहरामध्ये लाल मातीचा वसा आणि वासा वारसा जिवंत ठेवण्याचं काम या माध्यमातून करावं व या ठिकाणी सर्वांनी या कुस्तीचा आनंद घ्यावा अशी या ठिकाणी मी आवाहन करतो तालुका तालीम संघाच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार सव्वीस महाराष्ट्र kesari होत आहे धुळे शहरात. निवड चाचणी या स्टेडियमला अनुपभैया अग्रवाल साहेबांनी दोन कोटी रुपये मंजूर करून आपल्या डोमचं उद्घाटन एकतीस तारखेला आहे. तरी सर्वांनी, सर्व पैलवान मंडळींनी, सगळे मित्रपरिवारांनी इथं सहका येण्याचे सहकार्य करावे. एकोणतीस, तीस, एकतीस तीन दिवस कुस्ती आहे आणि गोड गुलाबीने कुस्ती व्हावी. कोणी काही दंगा, काही आपलं काही बाकीचं काही काम केलं तर त्याला पोलीस प्रशासन जबाब त्याच्या त्यांच्या देण्यात येईल त्याला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
धुळे तालुक्यातील आनंद खेडे येथे खेडे विद्या प्रसारक मंडळ खेडे ही संस्था असून या संस्थेची स्थापना कैलासवासी सुखदेव माळी यांनी गेल्या अनेक वर्षांपूर्वी केली आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मिळावं, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून मोठ्या पदांवर ते जावेत या उदात्त हेतूने शिक्षणाचा वसा घेऊन कैलासवासी सुखदेव माळी यांनी या शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जात असून तोच वसा संस्थेचे सचिव तीर्थदास अहिरे हे पुढे चालवित आहेत. दिनांक तीस जानेवारी रोजी संस्थेच्या आवारात असलेल्या कैलासवासी सुखदेव माळी यांच्या प्रतिमेला पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महात्मा गांधी व नुकतंच अपघाती निधन झालेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं प्रतिमा पूजन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी एका विद्यार्थिनीने कैलासवासी सुखदेव माळी यांच्या जीवनावर आधारित मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सौ सुरेखा तीर्थदास ऐरे, सचिव तीर्थदास सुखदेव ऐरे, उपाध्यक्ष ललित सुखदेव ऐरे, कार्याध्यक्ष सुनील कुमार सुखदेव ऐरे, संचालिका सौ Prabhavati Ahire, Shrimati R D Mahajan, M L Ahire, मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्रीमती आर के महाजन आदी संचालक मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डोंगर आप्पा नवसारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माणूस सुनील आव्हाड, हर्षल गवते, नामदेव खैरनार, राहुल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज महात्मा आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी. हा दिवस आपण शहीद दिन म्हणूनही मानतो. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे संस्थापक आणि कार्याध्यक्ष कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांची चौदावी पुण्यतिथी आणि परवाच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांचे अपघाती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अपघाती निधन झाले. या निमित्ताने या तिघांनाही श्रद्धांजली वाहण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आपण इथे सादर केला आहे. त्यासाठी गावातील ग्रामस्थ, आमच्या गावाचे माजी पोलीस पाटील कैलासवासी आप्पासाहेब नवसारे, सुनील आव्हाड, हर्षल गवते आणि इतर ग्रामस्थ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांना कैलासवासी खेडे विद्याप्रसार मंडळ संचलित गांधी अँड फुले विद्यालय, कैलासवासी बाबासाहेब बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय तसेच प्राथमिक शाळा यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.